मुंबईतल्या तीनही मैदानं आम्हाला लागतील ला आणि सरकार तीनही मैदानांसाठी परवानगी देईल असं मनोज जरांगे म्हटलंय मराठा आरक्षणाची लढाई आता टप्प्यात आहे फडणवीसही आरक्षणासाठी काम करतायत त्यामुळे आम्हाला त्यांच्याबद्दल राग नाही असंही जरांगे यांनी सांगितलंय चार जानेवारीपासून मनोज जरांगे पाटील गोदापट्ट्यातील एकशे तेवीस गावांचा दौरा करणार आहेत तीन मैदाना त्यांनी बघितली आझाद मैदान शिवाजी पार्क आणि बी के तिन्ही पण आम्हाला लागत आहेत तिन्ही पण मग आमरण उपोषण मात्र आझाद मैदानला आहे किंवा मग शिवाजी पार्कला होणारे आहे दोन्हीपैकी एका जागा शंभर टक्के होणारे दोन्ही ग्राउंड आम्हाला लागत आहेत आणि सरकार ते उपलब्ध हो करून देईल शंभर टक्के कारण संख्या मोठी असल्यामुळं सरकार ती सुविधा सोयी करणार त्यांच्याबद्दल काय आम्हाला काही राग रागृह शासनाचं काही कारण नाही ज्यावेळेस त्यांनी स्टेटमेंट केलं होतं त्यावेळेस होता आता मधल्या काळात ते काम करायले आरक्षणासाठी आमची मागणी मराठा समाजाला महाराष्ट्रातल्या सगळ्या नऊ दिशी आरक्षणातून त्याच्यावर आम्ही ठाम येत आणि ती आम्ही घेणार